इथं 4:25 झाले आणि फ्लॅश मारत मारत चाललोय. फायनली पोचलो आहे आपल्या एकविराईच्या मंदिराकडे. हे बोले एक. Hello guys, good evening and welcome back to another vlog guys. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, आज आपल्याला जरा बाहेर जायचं आहे. थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला समजलं असेल आपल्याला कुठे जायचं आहे आणि काय करायचं आहे. सो आता ओम, मी, मामा, मामी, इथं हे सगळे आहेत, परी वगैरे पण असेल. सो आम्ही सगळे आता बाहेर चाललो आहे. आता किती वाजता बोलवलं आहे? 8 वाजता बोलवलं आहे, म्हणजे 8 वाजता निघाला आणि 9 वाजता आपल्याला कल्याणला वगैरे पोहोचायचं आहे. सो आता थोड्या वेळातच निघूया आपण. कपडे वगैरे सगळे रेडी आहेत, बॅग वगैरे रेडी आहे. सो चला आता थोड्या वेळात निघूया. Let's go, bye. Okay guys, तर फायनली आपण निघालो आहे कल्याणला. तर आता मी ना एक काम करतो, जास्त टाईम न घालवता पटापट पटापट निघतो, कारण की हे पण सगळे मामा वगैरे डोंबिवलीवरून निघालेले आहेत आणि ते बहुतेक लवकर पोचतील. आपल्याला जरा टाईम वगैरे लागेल, बायपासला ट्रॅफिक असतं ना. सो चला फटाफट निघूया आणि मामा, मामी, ओम, परी सगळ्यांना भेटूया. Let's go. Okay guys, आता सगळे भेटले. बघा, ओम इथं, इथं मामा, इकडं मामी, इथे परी. सो आता निघूया पटापट. ओके गाईस, तर फायनली आपण पोहोचलोय लोणावळ्याला. बाप रे, भरपूर वेळ लागला आणि इथं एकदम खतरनाक भयानक पाऊस आहे. आणि इथं बाबा बाबा एवढा बेकार चाललात ना, सगळं दाखवतो आपण. आपण चाललोय हे इकडे दर्शन कधी घ्यायचं?
उद्या सकाळी.
उद्या सकाळी पहाटेला 4-5 वाजता मस्त जायचं, एकवीरा जायचं, दर्शन घ्यायचं आणि नंतर परत जाऊ. आल्यावर खाली परत येणार, मग परत जाऊ दर्शन वगैरे घ्यायला. सो चला आता जरा पुढे जातो आम्ही. एकदम उलटा ना बघायला गेलो तर एकदम मस्तच केलं आहे लोणावळ्याचा रेल्वे स्टेशन. फर्स्ट टाइम आलो आहे लोणावळ्याच्या स्टेशनला. त्याला पाऊस भयंकर आहे. चला नंतर भेटू, पावसाने वाट लावली.
हे बघा, ह्यो एक. आणि वाजले बघा किती.
आरतीला जायचं भाई.
हो, एक मिनिट. हे बघा, रात्रीचे 3 वाजलेत आणि बघू 4 वाजता I think जायचं आहे पहाटे सकाळी एकविराचं दर्शन वगैरे घ्यायला. आरती वगैरे पण आहे, भरपूर मजा येणार आहे.
आरतीला.
भाई काय फुल एन्जॉय. नाच होता मगाशी, आता आता काय आला काय माहित. एनिवे मस्त एन्जॉय वगैरे चालू आहे आपला. सगळे घरी होते, घरी ॲक्च्युली लाईट गेली, इकडे लाईट गेले, आता आली वाटतं. मगाशी लाईट गेली, सो तिकडे गेलो जरा बसलो वगैरे. आणि सगळे आपले मामा लोक आलेले, थोड्या वेळाने भेटतील सगळी. आणि जरा सॉरी, आपल्याला जास्त शूट नाही करता आला, काहीच नाही. आणि आपण लगेच पटापट पटापट कल्याणला काय गेलो भिवंडीवरनं, त्यानंतर गाडीत बसून काही चालू लगेच पटापट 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 झाला. सो चला नंतर बघू काय करतो आपण. हॅलो गाईस, तर आता फ्लॅश वगैरे लावली आहे. आणि हे ओम इथं बघ, हे बघा, हे हे बघा इथं दोघा जय एकवीरा, तर इथं हे दोघं आणि मी एकटा.
जय एकवीरा.
सो आम्ही तिघ जण आता चाललोय सकाळी पहाटे 4 वाजता आई एकवीरा माऊलीचं दर्शन घ्यायला.
रस्ता माहित नाही बाहेर निघायचा.
हा रस्ता नाही माहीत, बघू कोण ना कोण दिसेल, विचारू.
रस्ता नाही माहिती आहे बाहेर निघायचा. बघू. भूत नको इथं.
बाकी इथं फ्लॅश वगैरे मारायला लागते खाली. सो पुढे जाऊन जरा बोलतो.
भूत दिसायला पहिला भूत आपल्याला आईला नाणे ठेवी तिथे जायची फ्लॅश पहिले.
आणि जरा आवाजात जो फरक दिसतो तो इथच्या थंडीमुळे नीट बोलता नाही ते.
इकडे टॉर्च मार.
सो चला पुढे जाऊन बघू.
ना.
गाईस, तर आता इथं पायथ्यापाशी आलतो मंदिराच्या इथं, पण इथं सध्या तरी बंद आहे आणि नंतर आपण जाऊया. आता वरती जाऊया डायरेक्ट. हे बघा दोघं इथंच. काय रे, चला मग आता
ए इथं.
मस्त. अरे इथून जाऊया ना, इथून पायऱ्या आहेत येड्या, तिकडून गाड्या जातील.
इथं तू जरा डोक्याने आदू आहेस का? तिकडनं गाड्या जातात, तिकडनं पाय.
काय उभ्या विसरला काय.
ए
इथं 4:25 झाले आणि फ्लॅश मारत मारत चाललोय. आणि थोडं ना सीड्यांचं ॲक्च्युली काम चालू करतात. तर इथे चढता चढता हा इकडं भाई आपल्याला साथ देतोय फुल. आरतीला चालला तो पण मस्त. चल भाई चल चल, एक नंबर.
आता पुढे जाऊ आपण आणि मग तिकडे भेटू. गाईज, हा कुत्रा ना एक नंबर हुशार आहे. म्हणजे आता थोडा जरा थांबलो नाही काय, लगेच तिकडे जाऊन माझी वाट बघत. आम्हाला आता अंधार आहे, पुढे जाऊन दाखवतो. मस्त इकडे पोचलो होतो आणि आरती आहे 5 वाजता. आम्ही जरा 4:32 झालेत, तर लवकर चालू. सध्या सगळे बंदच आहेत मंदिरं मेन. जरा आता थोडंच पुढं माईमाऊलीच्या दरबारात. आणि आता आम्हाला परत खाली, म्हणजे आता इथून दर्शन वगैरे घेणार आणि मग परत खाली जाऊन थोड्या वेळाने परत येणार, परत दर्शन वगैरे घेणार. इथं पाण्याचा झरा वाहतोय, मस्त एक नंबर. आता फायनली 5 वाजता दरबार खुललेलं आहे. फायनली पोचलो आहे आपल्या एकविराईच्या मंदिराकडे. एक नंबर. सकाळचा जो माहोल आहे ना, भारी तो वाटतो. फक्त एवढंच आहे, भरपूर पूर्ण अंधार आहे ना, तर आपली क्वालिटी जरा डाऊन होईल, फक्त ह्याच्याकडे बघा. बाकी एनिवे आता मस्त आई माऊलीचं आपण दर्शन वगैरे घेऊ आणि मग पुढे जाऊ. बोला आई माऊलीचा उदो उदो. एक नंबर.
बाई, मी कुठून बोलत?
बघू शकता, सकाळी सकाळी मस्त आईच्या दर्शनाला आले सगळे भक्त. गाईस, तर सीन कसं आहे की फर्स्ट टाइम आलो आपण सकाळी एक वेळा पहाटे, म्हणजे 5 वाजता नाही, 4:30 वाजता आलो, 5 वाजले आता. तो सकाळी एवढ्या पहाटे पहिल्यांदा आलो आणि ट्रेनचा पण प्रवास आज पहिल्यांदा केला, म्हणजे एकवीरेला लोणावळ्याला. भरपूर मस्त वाटतंय आज. मस्त आरती वगैरे पण बघून जाऊ आई एकवीरा माऊलीची. मस्त. चला, हे चल चल. ओके गाईस, तर फायनली पोचलोय आपल्या आई एकविरेच्या दरबारात. सो चला बघूया.
ओके गाईस, तर मागं बघू शकता आई एकवीरा देवीचा दरबार, मस्त मंदिर आणि मस्तपैकी एकदम मस्त दर्शन आपलं झालं, आरती वगैरे झाली. सो आता आपण ना फटाफट निघूया खाली, कारण की आपल्याला आता अजून झोपलो पण नाही म्हणजे. सो आता खाली जाऊन आपल्याला झोपायचं आहे आणि थोड्याच वेळात आपल्याला परत वरती यायचं आहे आई माऊलीचं दर्शन घ्यायला. सो भरपूर मजा येणार आहे. चला खाली निघतो आम्ही, बाय बाय. ओके गाईस, तर फायनली आपण आलेलो आहे उतरून. मस्त आई एकवीरा आईचं दर्शन झालं. आता आपण जाऊया आपल्या घरी आणि झोपूया आणि मग परत 12-1 वाजता जेव्हा करतील निघतील तेव्हा परत जाऊ आई माऊलीचं दर्शन घ्यायला. चला. ओके गाईस, तर आता सकाळचे 10 वाजलेत आणि सगळी तयारी वगैरे झालेली आहे. आता हे बघा बोकड.
ते वेगळाच प्रकार आहे. काय रे पिंटू मामा?
अरे बापरे,
नाही, चालतच जातो.
बापरे.
पाणी उडतं का फक्त?
बरे.
हे बोले.
आता आजचे दिवस असा करायचा, उद्यापासून नाही.
विवेक साऊंड माझं काय बोलतो?
विवेक आहे, विवेक आहे, विवेक आहे, विवेक आहे.
विवेक साऊंड, विवेक गुंड.
ते बघा, तिकडं बोकडाला नेत बाबा बाबा बाबा. ओम्या, ओम्या काय करतोय रे? एनिवे, आता आपण पण जाऊया, जरा मागं राहिलेलो. सगळे आता निघतायत एकविराईच्या मंदिराकडं आणि मग तिकडून आपण जाऊया परत आई माऊलीचं दर्शन घ्यायला. बाकी काही काल ना पाऊस वगैरे पडला आणि आज जरा ऊन वगैरे मस्त वातावरण झालेलं आहे. आपण तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो. हे बघा, एक नंबर वातावरण. ओके गाईस, तर आता माझ्यासोबत आहे हनीश, हनीश माळी. सो आता आम्ही दोघं चाललोय तिकडे, जरा मागं राहिलेलो. सो चला, आता निघूया आणि बघूया कसं करतात. त्याचे ॲक्च्युली त्या शिवचे केस वगैरे कापायचे, टकला करायचा आहे. सो मजा येणार आहे. चला बघू. यो एक.
कायदेशीर कारवाई केली जाईल. बँडवाल्या भाविकांना नम्र विनंती, मंदिर परिसरात 5 मिनिटाच्या वर बँड वाजवायचा नाही.
यो यार धर.
बँडवाल्या
आईच्या गावात.
मंदिर परिसरात 5 मिनिटाच्या वर बँड वाजवायचा नाही. वाजवल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल.
हे बघा, हे बघा, धावला धावला ओमला धावला. नाही, ॲक्च्युली भरपूर पुढे गेले ते आणि आम्ही ॲक्च्युली तो ओमकडे बोकड होता ना, तो देवाला गेलतो. बाकी इकडचा वेदर सध्या एक नंबर आहे.
हे बघा, हे दोघं आहेत आपल्यासोबत, अनिश आणि ओम. बघू, पोचतोय हळूहळू त्यांच्या इथपर्यंत. चला. ओके गाईस, तर फायनली पोचलो आहे आपल्या एकविराच्या मंदिराच्या इथं. आणि आता आपले मेंबर्स बघू द्या कुठे आहेत. अरे हे बघा. चालू आहे, चालू आहे. सगळे आली. हे तुम्ही
अरे हवा लागून
बरोबर. हे बघा, इथे हे दर्शन वगैरे घेत आहेत. अरे बापरे. अरे आई माऊली तुझी मनाची पण. फोटो सेशन वगैरे चालू आहे. हे बघा, हे बघ इथं. हे इथं बघा, हे बघा, हे दोघं इथं. हे बघा, सगळे इथं आलेले आहेत.
शिवच्या बड्डेला आलेले आहेत सगळे. दाखव इकडे दाखव, शिवच्या बड्डेला आलेले दाखव.
शिवच्या बर्थडेला. मामा. हे बघा.
बाबा, दोन फोन तू पण आणले, दोन फोन.
रडला.
ए चार नको लाव, थांब जरा, त्याला शांत होते, थांब.
ओके गाईस, तर आता सगळे तिकडे आहेत आणि आंध्र्याचे मामा आणि मी जरा इकडे आलतो फोटो वगैरे काढायला. चलो चलो, हा चल तिकडे. अरे बापरे, बघा.
युट्यूबर बघ, युट्यूबर युट्यूबर.
निघाले का? चला, आम्ही पण इथं जरा फोटो वगैरे काढतो याचे आणि मी पण निघतो. खाली पण जायचं, जरा आराम वगैरे करायचा. झोपलो नाही 2 दिवस, काहीच झोपलो नाही आज कालची रात्र म्हणजे. सो चला, त्याचे फोटो वगैरे काढतो. ओके गाईस, तर चला आता सगळं झालेलं आहे. आता आदिराज मामा आणि मी पुढे जातो आणि आपल्या रूमवर जातो डायरेक्ट. सो चला खाली भेटतो. ओके गाईस, तर आता आपण आपल्या घराकडे चाललोय, रूमकडं. हे बघा इथं अनिश आणि तिकडं बाकीचे सगळे आहेत. म्हणजे हेच आहेत. तर म्हणजे कसं आहे, वेगळं वेगळं सगळे एक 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 वेगळे वेगळे निघालेले. तर मी पण ॲक्च्युली दुसऱ्या जणांसोबत होतो, मामा लोकांसोबत, पण तसंच झाला, ते दुसऱ्या रस्त्याने परत गेले, मी यांच्यासोबत आलो.
आल्यात कोलीन.
हे बघा.
आमच्या टकलीची जरा झूम करून घ्या.
टकला कसला आहे.
Bye bye. हा ये. हाय कर.